हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? आणि हो, खूप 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 मनापासून आभारी आहे. मी काही शॉर्ट अपलोड केलेले होते, सोबतच आपला रेग्युलर जो व्हिडिओ आहे तो गेल्यानंतर भरभरून तुम्ही प्रेम दिलेला आहे, यासाठी खरंच हृदयातून आभारी आहे. हा दिवस जो होता ना तो शुक्रवारच्या आदला दिवस होता, म्हणजे गुरुवारचा दिवस होता. आणि या दिवशी ना काचा जे आहे त्या फिटिंगचं काम सुरू होतं. मी जसं तुम्हाला म्हणलेलं होतं की काही कामं राहिलेली होती ती कामं पूर्ण होऊ देत, तर ते दा दादा जे आहेत ते घेऊन आलेले आहेत. आपल्या घरामध्ये टोटली जे काय आहे काचाचं काम ते यांनीच केलेलं आहे. वरची जी तुम्ही पाहिलेली आहे वरच्या हॉलमध्ये काच, ज्याच्याबद्दल मला कमेंट आलेल्या होत्या, ती पण यांनीच बनवलेली आहे. आणि आता जो आरसा बनवलेला आहे ना तो आम्हाला खूप स्वस्त पडलेला आहे, म्हणजे मार्केट रेटपेक्षा. वाव, सुंदर चेंज होतंय ना, मस्त. यात किती कलर आहेत? दोन आहेत काय?
कलर नाही, एकच आहे.
ही वाम आहे आणि फ्रेश नाही का?
नाही, एकच आहे.
एकच लावलाय काय? अच्छा अच्छा, ओके, छान. हे तुम्ही हातावर बनवलंय सगळं?
होय.
हां, पिन खावायला लागणार नाही आता, आपल्या पिन बनवायला लागणार तिथं.
काय बोलायला?
कनेक्शन.
इथून वायर कट करा.
हां,
डायरेक्ट इथे ह्याच्या फोल्डरमध्ये हे करा.
मस्त मस्त.
बाहेरचं झालं, आता बाथरूममध्ये एक मोठा आरसा आणलेला आहे. खाली आरसा बसवण्याचा आम्ही निर्णय का घेतलेला होता बाथरूममध्ये, क कारण वरती बघा, वरच्या बाथरूमला आरसा बसवला नाही, कारण वरती काही गरज नाही एवढी, कारण जवळच बेडरूम आहे आपला, मेकअपचा आहे. पण खाली ना आरसाच नव्हता, म्हणून म्हटलं चला एकापेक्षा दोन आरसे बसवूया खाली, जेणेकरून वॉश बेसिनला तर आरसा पाहिजेलच, पण बाथरूममध्ये पण असावा. हा दिवस आहे दुसरा दिवस, शुक्रवारचा दिवस आहे आणि या दिवशी माझा स्वयंपाक सुरू झालेला होता. माझ्या कामाला लागले, पण त्याच्या आधी वरती पातेली होती. हा जो ए एरिया आहे ना हा खूप छान आहे. म्हणजे कसं, जेव्हा आपण स्लायडिंग करून घेतलं ना तेव्हा याला पेस जास्त मिळालेला आहे. आणि दरवाजे करून घेतले असते तर कदाचित माझी ही पातेली मला उभी ठेवावी लागली असती. आपण डब घालून जे ठेवलेले आहेत ना तशी ठेवू शकलो नसतो. काही कमेंट येतात की ताई पातेली अशी पालती घालू नये, भांडी अशी पालती घालू नये, आणि काही कमेंट असतात की पा भांडी अशी सरळ ठेवू नये. मी तुम्हाला खरं सांगू, रिकामे जे भांडं असतं ना ते कायम डब घालावं. रिकामं भांडं कुठले ज्याच्यामध्ये आपण पाणी नाही, अन्न नाही, ते भांडं असं ठेवू नये म्हणतात. होता होईल तेवढं ते पालथं घालावं. काल जो शॉर्ट व्हिडिओ गेलेला होता ना त्याच्यामध्ये एक कमेंट होती आणि म मला खरंच ती कमेंट पटली आणि मीही त्याच विचाराचे आहेत. त्या ताईंचे विचार आणि माझे विचार सेम आहेत. त्या ताई अशा म्हणत होत्या की शेरूचं कुठेतरी चांगलं कर्म होतं, ते या जन्मात तो फेडत आहे. म्हणजे चांगलं कर्म होतं म्हणून त्याला एवढे सुखाचे दिवस आलेले आहेत, चांगली माणसं मिळालेली आहेत. तर हो, प्राणी असो किंवा माणूस असो, कोणीही असू दे, प्रत्येकजण जे काय आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख जे काय आपण भोगतो ना, हे आपलं कर्म असतं. जे पहिल्या जन्मीचं असू दे किंवा या जन्मीचं असू दे. मी तर म्हणते बऱ्यापैकी पहिल्या जन्मीचं आपण फेडत असतो आणि या जन्मात आपल्याला एक संधी असते की बाबा कर्म चांगलं करायचं का वाईट करायचं, असं मी तर विचार करते. म्हणजे कसं सांगते बघा, काही डॉगी असतात की अशी रस्त्यानं भटकतात, त्यांना कुठेही माणसं थारा देत नाहीत, मारहाण करतात, छळ करतात. आणि काही डॉगी बघा अशी असतात जी शेरूसारखी की ज्यांना खूप सारं प्रेम मिळतं, ज्यांच्या आयुष्यामध्ये एक राजेशाही जीवन जे म्हणतात ना ते मिळतं. आता शेरूपेक्षाही खूप चांगली डॉगी नशीबवान आहेत जे फोर व्हीलरमधून फिरतात, एकदम चांगलं त्यांचं लाईफ आहे. म्हणजे प्रत्येकाच्या कर्मानुसार देवाने त्याला ठेवलेलं असतं.
केरला के पत्तनमतिट्टा में हुई एक खौफनाक घटना जिसने लोगों को चौंका दिया। रॉसलिन और पद्मा नाम की दो मिडिल एज्ड औरतें बगावल सिंह और लैला के पास आई, जो कि मसाज थेरेपिस्ट थे। लेकिन थेरेपी की आड़ में उनके साथ एक बहुत डरावना हादसा हुआ। इस पति पत्नी ने रॉसलिन और पद्मा को दबोच के उनकी जान ले ली। उन्होंने।
म्हणूनच मी कायम सांगत आलेले आहे जे हरलेले आहेत त्यांना की आपला भोग भोगून संपवावा, म्हणजे जे येणारा जो आनंदाचा सुखाचा काळ आहे तो उपभोग घ्यायला आपण तयार राहतो. आता आमचंच बघा, तीन वर्ष आम्ही खूप भयानक कंडिशनमध्ये काढलेले होते, पण त्याच्यानंतरचा जो काळ होता ते कुठेतरी एक चांगलं कर्म होतं आणि त्याच्यानंतर मग ते भोग भोगला, संपवला तो एकदाचा आणि मग कुठेतरी ते चांगल्या दिवसाला सुरुवात होते. तर असो, कोणीही असू दे, फक्त एवढं डोक्यात ठेवा की येणारा दिवस जो आहे तो तुमच्यासाठी चांगलाच येणार आहे. मी जो स्वयंपाक करत आहे ना त्याच्यामध्ये शेवळ्याची खीर जी आहे ती मी पहिल्यांदा बनवत आहे. बारीक शेवया घेतलेल्या आहेत, माझ्याकडे आहेत रेग्युलर मार्केटपेक्षाही एकदम छान जे आपण घरात बनवतो ना ती शेवाळी आहे, पण मी ती वापरणार नाही आता, कारण घरातल्या घरात ठीक आहे आपलं कसंही बाबा चव बिघडली वगैरे, चार माणसं जेवणार, त्यापेक्षा म्हटलं परफेक्ट असावं सगळं, म्हणून एक पॅकेट घेतलेलं आहे. आता हा जो कुकर आहे हा पाच लिटरचा आहे, त्याला थोडंसं कमी घेतलेलं आहे, म्हणजे चार लिटरची खीर बनणार आहे आणि चार लिटर खिरीसाठी एक पॅकेट शेवई बरोबर आहे. आणि मी घेतलेलं आहे जवळजवळ पावणे दोन लिटर दूध, म्हणजे आधी सुरुवातीला मी दीड घेतलेलं होतं, थोडंसं घरातलं पण होतं ते पण त्याच्यामध्ये ओतलेलं होतं, पावणे दोन आणि वर थोडंसं पाणी, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आपला म्हणजे किती खीर असावी. आता याच्यामध्ये माणसं जर बघायला गेलं तर एक वीस माणसाचा मी अंदाज धरलेला आहे, म्हणजे सुवासनी, आपली दोन घरं ह्या हिशोबानं. आणि वर बघा आता कधीही बाई आली की तिच्याबरोबर मूल हे येतच, ठरलेलं असतं, त्यामुळे मग छोटी मोठी मुलं जर आली तर त्यांना पण कमी पडू नये ह्या हिशोबाने मी केलेलं आहे. शिवानी आलेला आहे मदतीला, म्हटलं चला दोघीजण उरकून घ्यावं. थोडंसं मी लेटच सुरुवात केलेली, कारण दिवसभराचं आपली कामं वगैरे आणि त्यात पूजा पण मांडलेली नाही. मी सकाळी पूजा मांडण्यापेक्षा म्हटलं चला संध्याकाळी मांडावी, कारण काय होतं ना की सकाळी पूजा मांडायची आणि ते फुलं वगैरे वाहिली की संध्याकाळपर्यंत ना ती सुकून जातात. म्हणून शक्यतो पूजा जरी मांडली तरी फुलं जी आहे ते मी संध्याकाळीच वाहते. दिवसभर तशीच राहिली. आता उन्हाळा आहे तर फुलं लवकर म्हणजे त्यांचं हे बदलतात, कलर बदलतात आणि लगेचच. आता एक कमेंट येत असते की बाबा उन्हाळ्यामध्ये ना फुलं लवकर सुट म्हणजे सुकतात किंवा पावसाळ्यामध्ये ना थोडीशी अशी चेंगर लागत होतात, त्याचा वास येतो आणि ती चिलटं जी आहे ती भरपूर येतात. मग उन्हाळ्यात पण असू दे पावसाळ्यातपासून, शक्यतो उन्हाळ्यात तर जास्त चिलटं येतात. तर त्याला काय करायचं, आम्ही लहानपणी जे करत होतो ना ते सांगते मी. एक कागद घ्यायचा वहीचा, तो ना तेलात बुडवायचा आणि सुतळीने वर टांगायचा. सगळी चिलटं जी आहे ती तिथं जाऊन बसायची आणि मग ते उचलायचं आणि मग नेऊन टाकायचं. निमी हालत होती, निमी जात होती, पण असं तुम्ही करू शकता, जागोजागी लावू शकता. आता तिकडच्या साईडला मी खीर तयार करून ठेवलेली आहे, इकडच्या साईडला मी डाळ लावलेली आहे आणि आता बनवणार आहे मी भात. त्याच्यासाठी तांदूळ जो घेतलेला आहे तो दोन किलो. तांदूळ कोणता घ्यावा तर त्यांना सांगताना सांगायचं असतं की आम्हाला मसाले भाताचा तांदूळ पाहिजे. त्यांना बोलताना फक्त एकच बोलायचं की मसाले भात तांदूळ द्या. मोठ मोठा कार्यक्रम असला की आपण काय करतो की दिसायला सुंदर असा लांबडा तांदूळ आणतो, पण तो दिसायला देखणार कामाला हे करणार, चवीला अजिबात नाही आहे. एकदा तुमच्या दादानं चुकून ती पिशवी आणलेली होती. भात शिजतो छान, दिसतो छान, पण चव अजिबात नाही आहे. तो बिर्याणीसाठीच योग्य आहे, कारण का बिर्याणीमधला जो काय अर्क आहे तो त्या भातामध्ये जातो, त्यामुळे त्याला चव वाढते. पण असा रेग्युलर जर करायचं म्हटलं तर होत नाही, म्हणजे एवढं बरोबर वाटत नाही. आता माझा अनुभव शेअर केला, मला जसं वाटलं तसं मी शेअर केलं. प्रत्येकांचं हे वेगवेगळं असू शकतं, आवडीनिवडी वगैरे झालेलं आहे. आता खीर आपली जी आहे ती बऱ्यापैकी तयार झाली आहे. खिरीला देणार आहे आता मी फोडणी. हां. खिरी.
काय झालं ग?
हम्म.
काय झालं त्या फोटो काढायला?
फोटो नाही काढत आहे.
फोटो जायचं, फोटो काढायला लागले तिच्या.
हम्म, धर. हम्म. काय?
आता जी बनवत आहे ती बटाट्याची भाजी. एका ताईने कमेंट केलेली होती की ताई याच्यामध्ये ओवा टाक, ओवा टाकल्यानंतर टेस्ट जी आहे ती छान येते. तर मी टाकलेला आहे ओवा आणि खाल्ल्यानंतर खरं सांगते खूप छान लागलेली होती भाजी. तुम्ही पण जरूर टाका. पिवळी बटाट्याची भाजी ज्याच्यामध्ये कुठेही कांदा नाही, लसूण नाही. कांदा लसूणबद्दल खूप कमेंट असतात, ताई खायचं न खायचं. मी तुम्हाला सांगेन की गुरुचरित्र असू दे किंवा नवनाथ पारायण वगैरे, ही जी कडक अशी पारायण आहेत त्यांनाच कडक नियम आहेत की कांदा लसूण खूप सारे नियम आहेत.
पण जर तुम्ही रेग्युलर अशी एक सलग नित्यसेवा करताय, रेग्युलर पारायण करताय, म्हणजे एकशे आठ दिवसाचं वगैरे, तर त्याच्यामध्ये शक्य होत नाही आहे. कधी कधी अशी इमर्जन्सी येते. आता मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मी एकशे आठ दिवसाचे जेव्हा पारायण केलेलं होतं ना, तेव्हा मी ते पाळलेलं होतं. बऱ्यापैकी मी दोन महिने पाळले, पण आजीसाठी मला इमर्जन्सी गावाला जावं लागलं आणि मी कशी गेले काय गेले ते पण शेअर केलेलं आहे. पण त्यावेळेला मला तिथलं पारायण घ्यावंच लागलं, पर्याय नव्हता. मग ते का कांदा असो नाही तर लसूण असो. त्यामुळे तुम्ही ठरवा, तुम्हाला जर तेवढं शक्य होत असेल तर पाळा. बाकी ज्या दिवशी गुरुवार आहे वगैरे त्या दिवशीच्या नैवेद्यामध्ये वापरू नका. आहे तो आपला नॉर्मल नैवेद्य आपण देवाला दाखवू शकतो, जसं मी आता आज बनवत आहे, किंवा उद्यापनाला वगैरे वापरू नका. बाकी डेली तुम्ही असं खाऊ पिऊ शकता. आता मी आमटी बनवत आहे ज्याच्यामध्ये डाळ आहे, शेवग्याची शेंग आहे. सुरुवातीला डाळ मी लावून घेतलेली होती आणि शेवग्याची शेंग सेपरेट मी शिजवून घेतलेली होती, कारण का तर दोन्ही एकत्र लावलं की एकदम गिर होतं. मग ते क शेवग्याची शेंग जी आहे ते आपल्या हातालाच लागत नाही, धड खाता पण येत नाही, काही नाही. म्हणून आमटी झालेली आहे तयार. आता मी मसाले भात बनवत आहे. मी साधा सिंपल मसाले भात बनवत आहे. याच्यामध्ये कुठल्याही जास्त भाज्या वगैरे वापरलेल्या नाही आहेत, खडे मसाले टाकलेले आहेत आणि कोबी जो आहे ना तो शिवानीने एकदम बारीक चिरून दिलेला होता, तो कोबी जो आहे तो याच्यामध्ये टाकलेला आहे. सोबतच बीन्स होते, म्हटलं चला बीन्स पण वापरूया. टोमॅटो मात्र मी वापरलेला नाही, कारण भाताचं जे आहे ह्या ह्याच्यात ना जास्त तुम्ही टोमॅटो वाय म्हणजे वापरला आणि जर थोडाफार शिल्लक राहिला तर लगेच आंबतो. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना शक्यतो भाजींमध्ये कमी प्रमाणात ना टोमॅटो वापरायचा. भात असू दे, आमटी असू दे, भाजी असू दे, कारण माझा अनुभव आहे स्वतःचा, बिन टोमॅटोचा जेव्हा तुम्ही बनवता आणि शिल्लक जर राहिलं तर त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. सगळं तेलामध्ये भाजलं, नंतर तांदूळ जो होता तो स्वच्छ धुतला आणि भातामध्ये टाकला, थोडासा परतवून घेऊन मग गरम पाणी जे आहे ते ओतलेलं आहे. भात असू दे, आमटी असू दे, बऱ्यापैकी गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून त्याची चव पण राहते आणि छान पद्धतीने शिजला जातो. आता कालच्या व्हिडिओच्या कमेंटबद्दल बोलेन मी. काही माझ्या ताईंनी, माझ्या रेग्युलर ज्या ताई आहेत त्यांनी कमेंट केली की बाबा हां दरवेळेला सागर शिवानी मुलं असतात, सगळी फॅमिली दिसते, यावेळेला दिसलेली नाही आहेत. काही जणींनी कमेंट केल्या की तू बोलवलं नाही का. पहिली एक गोष्ट सांगते, कुठला कार्यक्रम छोटा असो मोठा असो, मी बोलवणार नाही असं कधीच शक्य होत नाही. तो लांब होता तेव्हा पण माझी प्रत्येक निमंत्रण त्याला जात होते, मी कधीही सोडलेलं नाही, पहिली गोष्ट. त्यामुळे मी बोलवणार नाही हा प्रश्न तर नाही आहेच. दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेला त्या कमेंटला उत्तर दिलं की त्यांचं महत्त्वाचं काम होतं ते बाहेर गेलते, तर त्याच्याखाली एक जण एवढं म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कमेंट करत होते आणि त्याच्याखाली आपली एक रेग्युलर ताई तिनं पण जाऊन कमेंट केली की एखाद्याच्या घरामध्ये आग लावायची कामं करू नका, त्यानं सांगितले ना विषय सोडा, का तुम्ही एवढी लांबड लावलेली आहे, तरी पण ती तेच करत होती. तर असो, मी आता तुम्हाला बोलेन की बड्डे त्यांना माहीत होता, त्यांनाच नव्हे तर सर्वांना माहीत होता. पण त्यांचं जर महत्त्वाचं काम असेल आणि ते जर जाणार असतील तर आपण अडवणं योग्य आहे का आपल्या बड्डेसाठी? पहिली गोष्ट ही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, जेव्हा मी बड्डे म्हणजे होता, केक आणला, कट करायचा होता तेव्हा कॉल केला तर समोरून सांगण्यात आलं की आम्हाला वेळ लागणार आहे, तुझा तू बड्डे करून घे, झालं तर लवकर येऊ, नाही झालं तर वेळ लागणार. आता त्यांना पण त्यांचं माहीत नव्हतं, त्यामुळे मग आम्ही केक कट केला. केक कट करून वगैरे आम्ही जेवायला गेलो. जेवण करून येताना मग ते आलेले होते. तर असो, आता तेवढ्या लेट तर शक्यच नाही आहे की बाबा थांबणं करणं वगैरे, आणि समोर जे निमंत्रण होतं ते लवकर जाणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही केक कट केला आणि नंतर मग ती आली. मुलं पण वगैरे तिकडं जेवायला, आम्ही तिथून जेवून यायला आणि त्यांनी तिथं जेवायला यायला. तर असो, हे सगळं होतं. बाकी दुसरी गोष्ट एक सांगेन की कधी काही असू दे, शॉर्टमध्ये जेव्हा फॅमिलीबद्दल आपण एखादं उत्तर देतो तर मला तुम्ही सांगा, मी माझ्या फॅमिलीबद्दल किंवा दादा असू दे, चिऊ असू दे, यांच्याबद्दल डिटेल्समध्ये डीपमध्ये बोलू शकते. तसंच मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीत बाबा का आले नाहीत, कशासाठी आले नाहीत, का कारण काय, ह्या गोष्टी बोलणं म्हणजे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. आणि मी स्वतःचं एक सांगते, मी मी जे म्हणजे माझं मत मांडते ते मी योग्य का मांडते, कारण मी त्याच्याशी सहमत असते. आणि मी सहमत असलेली ती गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला जर कुठलंही तुमचं नातं जर तुम्हाला लाँगपर्यंत टिकवायचं असेल, मग दोन्हीकडनं असतं नातं, एकीकडनं कधीच नसतं, एकीकडनं मग तो फक्त फायदा असतो. पण तुम्हाला जर नातं तुमचं टिकवायचं असेल शेवटपर्यंत तर कधीही तुमची मतं, तुमच्या आवडीनिवडी, तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या हिशोबाने त्यांना राहिलं पाहिजे. हे जेव्हा तुम्ही त्यांच्यावरती लादणं बंद करता तेव्हा तुमचं नातं शेवटपर्यंत टिकतं. पण जर तुम्ही बहीण म्हणून किंवा तुम्ही हक्काने म्हणून प्रत्येक वेळेला तुम्ही तुमची मतं लादत बसला, मला माझ्या हिशोबानंच करायचं, माझ्या ह्यालाच यायचं त्यालाच यायचं, तुमचं महत्त्वाचं नाही, ह्या गोष्टी करत बसला तर कदाचित ते नातं टिकत नाही. आता ही गोष्ट शेअर केलेली बऱ्याच जणींना आवडेल न आवडेल, ज्याच्या त्याच्या विचारानुसार मला माहीत नाही, पण मी ज्या विचारानुसार राहते, मी कधीही माझं बर्डन किंवा माझं प्रेशर करू कुणावरती आणत नाही. आणि ह्या गोष्टी केल्या नाहीत, त्या गोष्टी केल्या नाहीत म्हणून रागाला कधीही येत नाही. पहिली गोष्ट, त्यांचं आहे ना चालू दे त्यांच्या हिशोबानं, आपलं आहे तर आपल्या हिशोबानं, आपलं लाईफ आपल्या मर्जीनं जगायचं, त्यांचं लाईफ त्यांच्या मर्जीनं, मग छोटा असू दे मोठा असू दे असो. आता मी पूजा वगैरे मांडून घेत आहे ताईनो. आणि हो, एवढ्या सगळ्या बोलण्यामध्ये जर मी कुणाचं चुकून जरी मन दुखावलं असेल तरी मनापासून माफी मागते. आणि मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.